नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 23 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक 312 क्विंटल जात आहे पांढरा. या ठिकाणी कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4275 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4321 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील. तर मित्रांनो.